महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग अपघातानंतर वाहतूक रोखून धरणाऱ्या 33 जणांवर गुन्हा दाखल. अलिबाग एसटी बस अपघातात 17 वर्षीय मुलाच्या मृत्यूनंतर एसटी बसेसची तोडफोड करणाऱ्या तसेच वाहतूक रोखून धरणाऱ्या 33 जणांवर अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करणे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणे, वाहतुकीस अडथळा निर्माण करणे, शांतता भंग करून तणाव निर्माण करणे यांसारख्या कलमांखाली या सर्वांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलिबाग शहरात एसटी बस स्थानकासमोर झालेल्या एसटी बसच्या धडकेत जयदीप शंकर बणा या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेचं तीव्र पडसाद उमटले. संतप्त जमावानं दोन एसटी बसेसची तोडफोड केली. शहरातील रहदारीचा मुख्य मार्ग जवळपास 3 तास रोखून धरला. जमावबंदी आदेश लागू असताना 150 ते 200 जणांचा जमाव रस्त्यावर उतरला होता. यामुळे शहरात तणावाचं वातावरण होते. पोलिसांनी वारंवार विनंती करूनही जमाव शांत होत नव्हता. त्यामुळे शीघ्रकृती दलासह वाढीव पोलीस बंदोबस्त मागून पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणावी लागली. या प्रकरणी आता आंदोलन करणाऱ्या आठ जणांसह इतर अज्ञात 20 ते 25 जणांविरोधात कारवाईचा बडगा उगारलाय. अलिबाग पोलीस ठाण्यात मुंबई पोलीस अधिनियम 1951, भारतीय न्याय संहिता कलम 189(2), 126(2), 324(3) सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3)चं उल्लंघन केल्यानं कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पाटील या प्रकरणाचा तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.